हाय फ्रेंड्स, सध्या लग्न सीझन चालू आहे आणि ह्या सीझनमध्ये तुमचंही लग्न असेल तर तुम्ही आतापर्यंत डिसाईड केलं असेल की लेहंगा कोणता पाहिजे, साडी कशी पाहिजे, ज्वेलरी कोणती पाहिजे, क्लच कोणतं घेणार आहात, ब्रायडल क्लच कोणतं हे घ्यायचं, हेही तुमचं प्लॅन झालं असेल, तुम्हाला माहीत असेल आणि डिसाईड झालं असेल. पण तुमच्या वेडिंग क्लचमध्ये काय काय असायला पाहिजे हे नक्कीच तुम्हाला माहीत नसेल किंवा तुमचं डिसाईडही झालं नसेल. ब्रायडल क्लच तर तुम्ही घेतला आहे, पण त्यामध्ये काही 5 इम्पॉर्टंट गोष्टी असायलाच पाहिजे. तर त्या कोणत्या गोष्टी असायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ कंप्लीट लास्टपर्यंत बघा. चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याच्या फर्स्ट नोटिफिकेशन्स तुम्हाला नेहमीच मिळतील. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर फर्स्ट आहे लिपस्टिक. लिपस्टिक एक मिनी लिपस्टिक, छोटी लिपस्टिक येते ना, ती तुम्ही तुमच्या ब्रायडल क्लचमध्ये ठेवा. मोठी लिपस्टिक नका ठेवू, कारण की लिपस्टिक मोठी घेतली तर मग तेवढी स्पेस नसते तसंही क्लचमध्ये, म्हणून मग छोटी लिपस्टिक एक ठेवून द्या, म्हणजे पटकन तुमची लिपस्टिक वगैरे खराब झाली तर तुम्हाला पटकन टचअप करता येईल. कारण की तुम्ही लंच करणार किंवा डिनर करणार थोडंसं, तर मग लिपस्टिक तुमची खराब होऊ शकते. तर त्यासाठी लिपस्टिक ठेवा. आणि लिपस्टिक ठेवताना पण लक्षात ठेवा की सकाळी जर मेकअप केलेला आहे, मेकअप आर्टिस्टने केलेला आहे मेकअप, तर लिपस्टिक त्यांनी कोणती लावली आहे तर ती सेम लिपस्टिक तुम्हाला ठेवायची तुमच्याकडे. नाहीतर तुम्ही लिपस्टिक काहीतरी वेगळीच ठेवाल तुमच्या क्लचमध्ये आणि मेकअप आर्टिस्टने सकाळी वेगळी लिपस्टिक लावली तर तसं नका करू. सेम लिपस्टिक आपल्याला ठेवायची आहे, नाहीतर मग ते फोटोजमध्ये वेगवेगळं दिसेल किंवा तुमच्या ड्रेसला मॅच नाही होणार की तुम्ही अशीच रँडम लिपस्टिक ठेवली तर क्लचमध्ये. म्हणून मग सेम लिपस्टिकचा शेडच तुम्हाला तुमच्या त्या ब्रायडल क्लचमध्ये ठेवायचा आहे. आता सेकंड वस्तू जी आपल्याला ठेवायची आहे ती आहे इयरबड. इयरबड ऐकून तुम्हाला वाटेल कान वगैरे साफ करायचं आहे, नाही, कान वगैरे नाही साफ करायचं आहे. पण लग्नामध्ये आपण काय करतो, नवरी खूप मेकअप वगैरे करते, खूप त्यासाठी आपण पे पण करतो मेकअप आर्टिस्टला. आणि लग्नामध्ये असं होतं काही मोमेंट्सच्या वेळी रडायला येतं नवरीला किंवा वाईट वाटतं, आणि जर तुम्ही रडायला लागलात तर तुमचा मेकअप खराब होऊ शकतो, डोळ्यातून पाणी यायला लागलं, गालापर्यंत पाणी आलं आणि तुम्ही पुसायला गेलात ठीक आहे, तर तुमचा मेकअप हा खराब होऊ शकतो, तुमचे फोटोज पण खराब येतील मग. म्हणून मग एक इयरबड ठेवायचं. जेव्हा कधी तुम्हाला वाईट वाटत असेल, तुम्हाला रडायला येत असेल तर पटकन इयरबड काढून तुम्ही डोळ्याला लावू शकतात. म्हणजे ते इयरबड डोळ्यातलं पाणी पटकन ॲब्झॉर्ब करेल. ठीक आहे, आणि ते पाणी डोळ्यातलं गालापर्यंत येणार नाही आणि तुमचा मेकअपही खराब होणार नाही. म्हणून इयरबड ठेवा. आणि इयरबडनी काय होईल माहिती आहे, तुम्ही जरी इयरबड काढेपर्यंत जर तुम्हाला वाईट वाटत असेल, रडायला येत असेल, जरी तुम्ही तुमच्या त्या क्लचमधून इयरबड काढेपर्यंत डोळ्यापर्यंत नेईपर्यंत तुम्ही कॉन्शियस व्हाल की तुम्हाला रडायचं नाही आहे, तर मेकअप खराब होईल. म्हणून मग इयरबड ठेवून द्या, हा खूप हेल्पफुल आहे. थर्ड आहे टिकली. टिकली लग्न आहे तर टिकली आपण लावतोच लावतो. ठीक आहे, आणि आपण टिकली काय करतो की आपल्या ड्रेसला किंवा साडीला मॅचिंग अशी टिकली घेतो, ज्याच्यावर वर्क वगैरे आहे, काही थोडंसं डायमंड्स वगैरे आहे, छान अशी टिकली आपण सिलेक्ट करतो, आपल्या त्या गेटअपला सूट होईल अशी टिकली सिलेक्ट करतो. आणि टिकलीचं काही रिझन्सनी असं होतं की टिकली आपली ती पडते आणि मग आपल्याला लक्षात नाही येत, आपल्याला कोणतरी सांगतं सांगतं टिकली पडली आहे, पण टिकली जर पडली, दुसऱ्याची जर तुम्ही टिकली लावली तर आपला पूर्ण लुकच चेंज होतो, आपण काहीतरी वेगळंच दिसतो. कारण की आपण टिकली जी आधी लावली होती ती वेगळी होती, नंतर लावाल दुसऱ्या कोणाची जरी टिकली लावली तर पूर्ण आपला लुकच चेंज होईल. म्हणून मग टिकलीचं एक पॅकेट ठेवायचं, अख्खं पॅकेट ठेवायची गरज नाही आहे, हाफ कट करून ठेवा किंवा हाफ पण नाही, 2-3 एक्स्ट्रा अशा टिकल्या तुम्ही त्या पॅकेटमधून कट करून तुमच्या ब्रायडल क्लचमध्ये ठेवून द्या. म्हणजे टिकली पडली तर कोणाकडे मागायची गरज नाही आहे, पटकन ती आपल्या क्लचमध्ये जी टिकली आहे एक्स्ट्रा ती लावू शकतात आणि मग टेन्शन नाही. तर असं हे टिकलीचं पण पॅकेट आपल्याकडे असायलाच पाहिजे. आता फोर्थ आहे फॅशन टेप. फॅशन टेप जसं सेलो टेप असते तशीच फॅशन टेप असते आणि ही तुम्ही फॅशन टेप बॉडीला स्टिक करू शकतात. सेलो टेप आपण बॉडीला नाही लावत आणि ही फॅशन टेप तुम्ही बॉडीवर स्टिक करू शकतात, इझिली ती रिमूव्ह पण होते. अशी ही फॅशन टेप येते, मी इमेजमध्ये दाखवले तशी ही फॅशन टेप आहे. तर ही फॅशन टेप तुम्ही तुमच्याकडे नक्कीच ठेवा, कारण की लेहंगा वगैरे घातला असेल, ब्लाऊजचा नेक डीप असेल किंवा तो बसला नसेल, प्रॉपर बसत नसेल, तर त्यावेळी तुम्ही फॅशन टेप तुमच्या बॉडीवर लावून तो नेक तुम्ही तुमचा लेहंगाचा वगैरे स्टिक करू शकतात. कारण की असं होतं की एंड मोमेंटला आपल्या लक्षात येतं की काही ब्लाऊजचा शोल्डर प्रॉपर नाही आहे किंवा नेक प्रॉपर नाही आहे, तर त्यावेळी तुम्ही फॅशन टेप यूज करून तो प्रॉपर करू शकता. किंवा दुपट्टा वगैरे घेणार असाल तर दुपट्टा वगैरे पण तो प्रॉपर राहत नसेल, लेहंगावर दुपट्टा घेणार असाल तर तो प्रॉपर राहत नसेल, सारखं मूव्ह होत असेल, तर तेव्हा पण तुम्ही फॅशन टेपनी तुम्ही तो दुपट्टा स्टिक करू शकतात. आणि फॅशन टेपनी काही तुमचं लेहंगा वगैरे खराब नाही होणार किंवा ड्रेस खराब होणार नाही, साडी वगैरे खराब नाही होणार. तर अशी फॅशन टेप तुम्ही यूज करू शकतात.
किंवा बिंदिया लावणार असाल तर बिंदिया काय होतात की ती हलते, जसं तुम्ही हलाल तसं ती बिंदिया पण हलते. मग त्या बिंदियाच्या बॅक साईडला जर तुम्ही फॅशन टेप लावली ना तर ती बिंदिया प्रॉपरली करेक्ट त्याच ठिकाणी राहते, हलत नाही. नाहीतर मग असं होतं की हलली आणि आपल्याला लक्षात नाही राहत ती बिंदिया कधी हलली तर मग फोटोजमध्ये पण ती हललेली बिंदिया, मग ते आपला लुकच पूर्ण चेंज होतो. म्हणून मग बिंदियाच्या बॅक साईडला पण तुम्ही फॅशन टेप लावा, म्हणजे तुमची बिंदिया प्रॉपर राहील. तर अशी ही फॅशन टेप पण तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आणि लास्ट या वस्तू तुमच्याकडे असायलाच पाहिजे. एक छोटासा बॉक्स घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्ही safety pin, U pin, hair pins, त्या टिकटॉक पिन्स ह्या तुम्ही दोन दोन अशा एक्स्ट्रा ठेवून द्या. या बॉक्समध्ये छोटासा बॉक्स बनवा आणि त्याच्यामध्ये ठेवून द्या, कारण की तुम्हाला कधी सेफ्टी पिन लागेल हे तुम्ही सांगू नाही शकत आधी. म्हणून मग तुमच्या क्लचमध्ये अशा सेफ्टी पिन, हेअर पिन्स वगैरे एक्स्ट्रा ठेवून द्या. कोणाकडे मागत बसायची गरज नाही आहे आणि पटकन कोणाकडे असेल नसेल हे तुम्ही सांगू नाही शकत. त्यामुळे सेफ्टी पिन एमर्जन्सीमध्ये तुम्हाला लागू शकते, कुठेतरी लावायची आहे सेफ्टी पिन, तर अशा ह्या पिन्स तुम्ही ठेवा तुमच्या क्लचमध्ये. तर ह्या होत्या 5 गोष्टी ज्या तुमच्या ब्रायडल क्लचमध्ये असायलाच पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ खरंच तुम्हाला युजफुल वाटला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा, ज्यांचं लग्न आहे त्यांच्याबरोबर शेअर करा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye.